नमस्कार, Digital maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील मुरुम या ठिकाणी आहोत. मुरुम या ठिकाणी अनिकेत फरांदे नावाचे आमचे मित्र आहेत, ज्यांनी नुकतंच दारं ही शॉर्ट फिल्म केली आहे.
ताली नाही.
या दारं शॉर्ट फिल्मचे ते कथा, पटकथा, संवाद लेखक आहेत आणि या शॉर्ट फिल्मला काही अवॉर्ड मिळालेले आहेत. तसेच ही फिल्म एका शेतकऱ्याच्या जीवनावरती आधारित आहे.
सर्व विजेत्यांना विनंती की त्यांनी स्टेजवर यायचं, रंगमंचावर यायचं, ग्रुप फोटो काढूया.
या संदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा तुमचं खूप खूप Digital maharashtra न्यूजकडून अभिनंदन.
नमस्कार, माझं नाव अनिकेत दिलीप फरांदे. मी राहणार मुरुम, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
सर, आपलं शिक्षण किती झाले आणि ते कुठं झाले?
माझं शिक्षण BA Marathi झालेलं आहे. 10वीपर्यंत शिक्षण इथे सोमेश्वर हायस्कूलला झालेलं आहे आणि BA TC college Baramati येथून केलेलं आहे.
या क्षेत्राकडे तुम्ही कसं काय वळाला?
या क्षेत्राची पहिल्यापासून आवड होती, पण 2013 साली फॅन्ट्री फिल्म आली. दिग्दर्शक नागराज मंजुळे यांची फिल्म बघून मला असं वाटलं की आपण पण काही अशा गोष्टी सांगू शकतो. तिथून हा प्रवास चालू झाला.
दारं नावाची शॉर्ट फिल्म काय आहे आणि याची थीम थोडक्यात काय सांगाल?
पोहताना येणाऱ्या शेतकऱ्याची आणि त्याच्या मुलीची गोष्ट आहे. दारं म्हणजे आपण शेतात पाणी देतो त्याला ग्रामीण भाषेत दारं म्हणतात. ग्रामीण भागात लोड शेडिंगचा प्रॉब्लेम आहे आणि शेतकऱ्याला दिवसाची लाईट भेटत नाही लोड शेडिंगमुळे. त्यामुळे शेतकऱ्याला रात्रीचं दार देण्यास जावं लागतं. हिवाळ्यात, उन्हाळ्यात बऱ्याच अडचणी असतात. रानात साप असे इतर प्राणी याबरोबर असा भरपूर त्रास असतो, तर त्यातून शेतकरी दार देतो.
या चित्रपटामध्ये ग्रामीण भागातील काही कलाकार घेतलेले आहेत, तर त्यांचा काय थोडक्यात अनुभव सांगाल?
फिल्ममध्ये ग्रामीण भागातील कलाकार आहेत, पण ते त्यांनी त्याचं अभिनयाचं अंग असलेले कलाकार आपण घेतले आहेत. त्यांनी या अगोदर बरेच शॉर्ट फिल्ममध्ये काम केलेले, फिल्ममध्ये काम केलेले कलाकार आहेत. यामधील मुलगी जी कलाकार आहे ती नवीन आहे. तिला चांगलं पोहता येतं, यावरती तिचं सिलेक्शन मी केलं. त्यानंतर तिचे अभिनयाचे वर्कशॉप घेतले. बाकी इतर कलाकार अभिनयात पहिल्यापासून काम करणारे होते. त्यामध्ये मलसिद्ध देशमुख, सोनाली गाडगे असतील, ही जान्हवी लिंबरकर आणि ज्ञानेश्वर वावरे, नवनाथ काशीद सर असे कलाकार आहेत.
काही अवॉर्ड मिळाले आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
या शॉर्ट फिल्मला लातूर येथील अभिजात शॉर्ट फिल्म फेस्टिवलमध्ये बेस्ट सोशल फिल्मचा award national award winner Vinod Kambli यांच्या हस्ते भेटला आणि दुसरा award Devgiri film festival Jalgaon येथे भेटला. त्यामध्ये आपल्याला बेस्ट सोशल फिल्म पहिला, बेस्ट फिल्म पहिला अवॉर्ड भेटलेला आहे. Best direction, best screenplay, best editing आणि बेस्ट कलर असे 5 अवॉर्ड भेटलेले आहेत आतापर्यंत या फिल्मसाठी.
मला सांगा, याच्या अगोदरचा तुमचा काय अनुभव होता? कोणती शॉर्ट फिल्म वगैरे काय केली होती का?
या अगोदर मी मसाला नावाची शॉर्ट फिल्म केली होती, जी एका महिलेवरती आधारित आहे. तिच्या भावनांना घेऊन आपण ती फिल्म बनवली होती.
या फिल्मसाठी तुम्हाला मार्गदर्शन वगैरे कोणाचं लाभलं?
या फिल्मसाठी मार्गदर्शन म्हणजे कसं, कथा लिहिताना मला national award winner Suyash Shinde sir, Amol Deshmukh sir, Vinod Kamble sir आणि माझे मित्र ज्ञानेश्वर अभंग सर यांचं या गोष्टीत लिहिताना, स्क्रीन प्ले लिहिताना मला त्यांचं मार्गदर्शन झालं. आणि फिल्म बनवण्याच्या यामध्ये राजूदादा बडदे, पत्रकार Santosh Shankar sir, Kiran Alandikar sir, doctor Rahul Shingte sir, doctor Vidyanand Bhilare यांचं मार्गदर्शन भेटले मला.
हा चित्रपट शॉर्ट फिल्म करण्यामागचा काय हेतू होता?
ही शॉर्ट फिल्म मला म्हणजे शेतकऱ्यांचा विषय तर मांडायचाच होता, पण मला स्त्री पुरुष समानता यातून अधोरेखित करायची होती. जसं की शेतकऱ्याला जर मुलगा असता तर त्याने त्या शेतकऱ्यासाठी रात्रीचं दार धरण्यास किंवा शेतीच्या कामात मदत केली असती, पण या शेतकऱ्याला मुलगा नसल्याने तसं त्याला मदत भेटली नाही. इथे त्याची मुलगी कपेबल असताना, म्हणजे सक्षम असताना पण तो तिला सामाजिक कारणांमुळे नेऊ शकत नव्हता, त्यामुळे अपघात घडून त्याचा मृत्यू होतो. तर इथे जर त्याने त्या मुलीस नेलेलं असतं तर तो नक्कीच वाचला असता, हे मला दाखवायचं होतं.
तुम्ही जी ही दारं नावाची शॉर्ट फिल्म केली, याचं स्थळ कुठं होतं, चित्रीकरण कुठं झालं, याबद्दल थोडक्यात सांगा.
याचं चित्रीकरण सोमेश्वर परिसरातच झालं, म्हणजे बारामती तालुक्यात म्हणता येईल. बारामती तालुक्यातील करचे वस्ती, सोरटेवाडी भागात, उर्वरित चित्रीकरण काराटे या भागात झाले. कारण आपल्याला तशी पार्श्वभूमी पाहिजे होती. गजेडोल वगैरे या भागात कमीच आहे. तसं साताऱ्यात गजेडोलचा परिसर म्हणलं तर सातारा भाग येतो माण खटाव तालुक्यात, पण आपल्या इकडे गजेडोल नव्हते, तर काराटे भागात गजेडोल असतात. लहानपणी मी पाहिले होते, आमच्या मामाचेच गाव होते, तर त्या भागात मी ते चित्रीकरण केलं. आणि बाकी शेतीचा भाग जो होता, विहिरीवरचे जे प्रसंग होते ते सोरटेवाडी करचे वस्ती परिसरात केले.
या कला क्षेत्रामध्ये तुम्ही कोणाला आदर्श मानता किंवा कोणाला डोळ्यासमोर ठेवून तुम्ही काम करता?
दिग्दर्शक नागराज मंजुळे सर असतील आणि भाऊराव खराडे असतील, यांच्या फिल्म बघूनच मला फिल्म करू वाटली, मग तिथूनच प्रेरणा आहे. पण याचे शिक्षण मी कुलकर्णी सर आहेत, समर नकाते सर आहेत, यांच्याकडून घेतले, त्यांचं वर्कशॉप केले आणि त्यानंतर स्क्रिप्ट लिहून ही फिल्म बनवली.
ह्याच्या पुढं अजून काय तुमचे प्रोजेक्ट येणार आहेत किंवा आगामी काय आकर्षण प्रेक्षकांसाठी काय असणार आहेत का?
नाही, तसं प्रवास चालू आहे, लिखाण सुरू आहे. तसं आता लगेच काय सांगता येत नाही. हा, म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात, प्रोड्युसर मिळणे वगैरे. आपलं काम आहे लिहिणे, त्यानंतर ना पुढील गोष्टी ठरतात.
चित्रपट क्षेत्र हे खूप मोठं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक मंडळी यामध्ये येतात जातात. तर नवीन जे काही चेहरे असतील किंवा टीम असेल जे याच्यामध्ये येऊ पाहते, त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल किंवा काय संदेश द्याल थोडक्यात?
संदेश म्हणजे असं काय सांगण्याइतपत नाही, मी एवढा मोठा तर नाही, पण संधी असतात, सगळीकडे संधी असतात. जसं की शिक्षण केल्यानंतर नोकरी भेटते, तसं इकडे अभ्यास केल्यानंतर या क्षेत्रात पण यश भेटतंच. काम करत राहणं, लिहिणं, कल्पनाशक्तीचा वापर करणं, निरीक्षण करणं, फिल्म पाहणं, बघणं, यातून नवीन काहीतरी सुचतं, ते लिहिणं, असा प्रवास सुरू होतो. त्यातून संधी भेटतात. निर्माते मिळाले की फिल्म होतील पुढे भविष्यात.
या चित्रपट किंवा शॉर्ट फिल्म बनवताना आपल्याला अनेक टीममधल्या लोकांची गरज असते. त्याच्यामध्ये एडिटिंग असेल किंवा पडद्यामागे अनेक जण काम करत असतात. तर याबद्दल थोडक्यात सांगा.
यामध्ये फिल्मसाठी छायांकन चैतन्य साळुंके यांनी केलेलं आहे. ऑन लोकेशन साऊंड जो असतो, म्हणजे शूट चालू असते वेळी, तर तो अक्षय लोंढे यांनी केलेला आहे. असिस्टंट डायरेक्टर म्हणून पवन बुटे यांनी काम केलेलं आहे. आर्ट डायरेक्टर म्हणून प्रदीप पवार आहेत. त्या व्यतिरिक्त साऊंड डिझाईन हे national award winner Mandar Kamlapur sir यांनी केलेलं आहे. अर्चना चैतन्य यांनी केलेलं आहे. एवढी टीम होती. या फिल्मचं पोस्टर डिझाईन सिद्धांत खडागळे म्हणून आहेत, त्यांनी केलेलं आहे पोस्टर डिझाईन. ठीक आहे.
हा जर शॉर्ट फिल्म बघायची असेल तर प्रेक्षकांनी कुठं पाहावी?
सध्या ही फिल्म आपल्याला यूट्यूब किंवा अशा कोणत्या चॅनलवर पाहता येणार नाही, कारण ही फिल्म फेस्टिवलमध्ये आहे. तर मला जवळच्या फिल्म फेस्टिवलमध्ये बघावं लागेल ते. सध्या तरी ऑनलाईन प्लॅटफॉर्मला नाही आहे ती. पुढच्या वर्षी किंवा बघूयात आपण ते कुठं दाखवता येईल.
या क्षेत्रामध्ये तुम्हाला उत्तुंग यश मिळो आणि पुढील आयुष्यासाठी, तुमच्या करिअरसाठी Digital maharashtra न्यूजकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. धन्यवाद.
धन्यवाद.